नमस्कार, क्रांतिकारी डेली न्यूज मध्ये आपले स्वागत. मी मयुरी पिंपळकर. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याहत्तर भारतामध्ये स्वातंत्र्य दिन साजरा केला जात होता. लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवला जात होता. पण बांगलादेशात काही वेगळंच चित्र होतं. बांगलादेशातील ढाका येथे शेख हसीना यांचे वडील शेख मुजीबुर रहमान यांचा बंगला होता आणि त्यावेळेस ते बांगलादेशचे राष्ट्रपती होते. सकाळची वेळ होती. सर्वजण गाढ झोपेत होते. अचानक गोळीबाराचा आवाज झाला. त्यावेळी शेख मुजीबूर खोली बाहेर येतात व त्यांनी स्वतःसहित संपूर्ण कुटुंबाला एका खोलीत बंद करून घेतले. थोड्या वेळेनंतर गोळ्यांचा आवाज बंद झाला. शेख मुजीबूर हिंमत करून रूम बाहेर येतात. समोर असणाऱ्या दोन जणांना त्यांनी तुम्ही हे काय करता हे विचारण्याआधीच त्यांच्यावर फायरिंग चालू केली जाते. शेख मुजीबूर जागीच पडतात. त्यानंतर त्यांच्या कुटुंबातील सतरा जणांवर फायरिंग करून त्यांनाही मारण्यात येतं. शेख हसीना यांचं संपूर्ण कुटुंब ह्यामध्ये मृत्युमुखी पडतं. आता हा प्रश्न पडतो की शेख हसीना आणि त्यांची बहीण रेहाना या जिवंत कशा राहिल्या? शेख हसीना यांचे पती न्यूक्लिअर सायंटिस्ट असतात. त्या व त्यांची बहीण त्यावेळी बाहेर देशात असतात, म्हणून त्या वाचतात. आता बघूयात बांगलादेश का पेटला आहे ते. बांगलादेशात सरकारी नोकरीतील आरक्षण कोट्यावरून वाद पेटला आहे. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये बांगलादेशला स्वातंत्र्य मिळालं. एकोणीसशे बहात्तर मध्ये स्वातंत्र्य सैनिकांच्या मुलांसाठी सरकारी नोकऱ्यांमध्ये तीस टक्के आरक्षण जाहीर करण्यात आलं. दोन हजार अठरा मध्ये शेख हसीना सरकारने हे आरक्षण रद्द केलं. मात्र उच्च न्यायालयाने आरक्षणाची पुन्हा अंमलबजावणी केली. स्वातंत्र्य सैनिकांच्या आरक्षणाचा तिसऱ्या पिढीला लाभ का, असा प्रश्न विचारला जाऊ लागला. आरक्षण भेदभाव करणारा आहे, नोकरी मेरिटच्या आधारावर मिळावी अशी मागणी होऊ लागली. जून दोन हजार चोवीस मध्ये आरक्षण पुन्हा लागू करण्याचे कोर्टाचे आदेश. त्यामुळे बांगलादेशात पुन्हा तीव्र आंदोलन सुरू झालं. ढाका आणि इतर मोठ्या शहरात गेले अनेक दिवस विद्यार्थी रस्त्यावर उतरले. रजाकार हा शब्द एकोणीसशे एकाहत्तर मध्ये पाक लष्कराला मदत करणाऱ्यांसाठी वापरला जात होता. विद्यार्थ्यांच्या हिंसक आंदोलनात आतापर्यंत शेकडो नागरिकांचा मृत्यू झाला आहे. आता बघूया शेख हसीना कोण आहेत. शेख हसीना संपूर्ण जगातील एकमेव महिला ज्यांनी सलग पाच वेळा प्रधानमंत्री पद भूषवलं. शेख हसीना यांचा जन्म अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी झाला. त्या बांगलादेशचे राष्ट्रपती शेख मुजीबुर रहमान यांच्या कन्या आहेत. विद्यार्थी असताना शेख हसीना यांचा राजकीय प्रवेश झाला. त्यांनी आवामी लीगच्या विद्यार्थी विंगचं काम सांभाळलं. आई वडिलांच्या हत्येनंतर शेख हसीना काही काळ जर्मनीत राहिल्या. एकोणीसशे पंच्याहत्तर साली इंदिरा गांधींनी हसीना यांना भारतात आश्रय दिला. सहा वर्ष निर्वासित आयुष्य जगून हसीना पुन्हा बांगलादेशात परतल्या. बांगलादेशात त्यांनी वडिलांच्या आवामी लीगचं पक्षकार्य सांभाळलं. एकोणीसशे शहाऐंशी साली पहिल्यांदा निवडणूक लढल्या. एकोणीसशे शहाण्णव साली हसीना बांगलादेशच्या पंतप्रधान झाल्या.